नमस्कार बांधकाम कामगारांनो, जर तुम्ही अत्यावश्यक वस्तू संचसाठी फॉर्म भरला असेल आणि तुमच्याजवळ Appointment Latter जर नसेल तर तुम्हाला तो संच भेटणार नाही. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मोबाईलनी Appointment Latter कसे काढायचे. तर स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगितलेली आहे, ते फॉलो करा आणि आपण दोनच मिनिटात Appointment Latter कसे काढायचे ते पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पाहूया आपण की काय आहे प्रोसेस. तरी सर्वात अगोदर मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे तरी पाहूया. तर मित्रांनो, वेबसाईट ओपन केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला भेटेल. मित्रांनो, मोबाईल आडवा केल्यामुळे तुम्हाला असं मोठं स्पष्ट दिसत असेल. तरी सर्वात प्रथम किट टाईप दिलेला आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अशा दोन प्रकारचे तुम्हाला टाईप दिसतात. ते पहिली टाईप आहे Essential Kit आणि दुसरी टाईप आहे sefti kit. तरी आपण इसेन्शियल किटला टिप टिक करूया. त्यानंतर तुम्हाला इथे कामगार नोंदणी क्रमांक टाकत आहे, जे तुमचं एम एच नंबर आहे ते तुम्हाला एम एच नंबर टाकायचा आहे. मग तुमचं काम झालं. मग तुम्ही साईडला क्लिक करा आणि अपॉइंटमेंट प्रिंटवर क्लिक करून तुमची लगेच Appointment Latter तुम्हाला दिसेल. आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही याची प्रिंट काढून घ्या. त्यानंतर तुम्ही ते प्रिंट घेऊन तुमच्या जवळच्या जे ठिकाण तुम्ही निवडला आहे त्या ठिकाणी याचा प्रिंट घेऊन जा, तुम्हाला Essential Kit मिळून जाईल. आणि त्यासोबत तुम्हाला आधार कार्ड आणि तुमचं बांधकाम कामगाराचं कार्ड पण सोबत घेऊन जा. धन्यवाद.